जालन्याचा पालकमंत्री पद शिवसेनेला दिलं पाहिजे पण मुख्यमंत्री जो पालकमंत्री देतील तो आम्ही स्वीकारू आमदार अर्जुन खोतकर जालना नांदेड समृद्धी महामार्गाबाबत मुख्यमंत्र्यांना बैठक घ्यायला लावणार आमदार अर्जुन खोतकर खाजगी जमिनीचे दर एक कोटी असताना सरकार शेतकऱ्यांना बारा आणि चौदा लाख देत असतील तर शेतकरी कशा जमिनी देतील खोतकर जालन्यात सिडको प्रकल्पाचं स्वागत पण शेज शेत जमिनीवर नांगर फिरवू देणार नाही खोतकर सिडको प्रकल्पासाठी जमीन देणाऱ्या सर्वांना येलो झोन प्रमाणे पैसे द्यावेत जालन्याचा पालकमंत्री पद शिवसेनेला दिलं पाहिजे पण मुख्यमंत्री जो पालकमंत्री देतील तो आम्ही स्वीकारू असं जालन्यातील शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक तेवीस रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात म्हटलंय जालना नांदेड समृद्धी महामार्गाबाबत मुख्यमंत्र्यांना बैठक घ्यायला लावणार असून खासगी जमिनीचे दर या भागात एक कोटी रुपये असताना सरकार शेतकऱ्यांना बारा आणि चौदा लाख देत असतील तर शेतकरी कशा जमिनी देतील असा सवाल ही खोतकर यांनी उपस्थित केला जालन्यात सिडको प्रकल्पाचं स्वागत आहे पण शेतकऱ्यांच्या जमिनीवर नांगर फिरवून नाही देणार असं सांगत सिडको प्रकल्पासाठी जमिनी देणाऱ्या सर्वांना येलो झोन प्रमाणे पैसे द्यावेत अशी मागणी खोतकर यांनी केली आहे आज जिल्हाधिकारी कार्यालयात जालना नांदेड समृद्धी महामार्गाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली या बैठक बैठकीनंतर खोतकर यांनी माध्यमांशी संवाद साधला समृद्धी महामार्गाच्या संदर्भ संदर्भामध्ये जालना नांदेड खरं तर या शेतकऱ्यांना बारा लाख रुपये एकर अशा प्रकारचे दर काही लोकांनी निघाले काही लोकांना चौदा लाख रुपये एकरचे दर निघाले त्याच गावामध्ये एक कोटी रुपयाचे खाजगी दर आहेत आणि मग बारा लाख रुपयाने कोण त्या ठिकाणी जमीन देणार आहेत ही ही आ, सत्य परिस्थिती शेतकऱ्यास माननीय मान, जिल्हाधिकारी समोर या ठिकाणी मांड मांड या ठिकाणी मी मांडली मला असं वाटतं की याचाही रिपोर्ट तातडींना सरकारला पाठवा वस्तुनिश्च रिपोर्ट सरकारला पाठवावा अशा प्रकारची सूचना मी या त्या या बैठकीमध्ये मांडली आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर माननीय एकनाथ शिंदेसाहेब या विभागाचे मंत्री यांच्याकडं शेतकऱ्यासह एक बैठक मी तातडीनं बोलायला लावतो आणि यावरसुद्धा तातडीनं निर्णय या ठिकाणी घेऊ मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल आपण या ठिकाणी बोललो होतात आता मंत्रिमंडळ विस्तार झाला खाते वाटप झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे त्या अधिकाऱ्याने त्यांनी ते केलेला आहे पालकमंत्री मोदय तातडीनं नेमण्यात येतील आहे मुळामध्ये जालन्यामध्ये शिडकोचं आम्ही स्वागतच केलेलं आहे परंतु शेतकऱ्यांच्या जमिनीवर नांगर फिरवून नाही जे मूळ शेतकरी आहेत त्या मूळ शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी मी शेतकऱ्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे शिडको हे दोनशे सत्तेचाळीस हेक्टरमध्ये या ठिकाणी होतं दोनशे हेक्टरच्या लोकांनी संमती दिलेली आहे उर्वरित लोकाला ज्या लोकाला येलो झोनचे रहिवायशी प्रमाणे पैसे मिळालेत त्याचप्रमाणे या छेचाळीस हेक्टरला पैसे मिळावेत अशा प्रकारची मागणी मी माननीय जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी शिडकोचे अधिकारी आणि एस डी ओ यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि त्यांना पॉझिटिवली प्रस्ताव वर शासनाकडं पाठवायला सुसूजित केलेला आहे माझ्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी हा प्रस्ताव तातडीनं दोन तीन दिवसामध्ये तयार करतील आणि सिडको आणि महाराष्ट्र शासनाला हा प्रस्ताव जाईल मला खात्री आहे की वरच्या पातळीवर हा प्रश्न मी सोडू शकेल हा हा संपूर्णतः अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे मला निश्चितपणे असं वाटेल की जालनाचं पालकमंत्री शिवसेनेला दिलं पाहिजे हा तर साहजिक भाग आहे परंतु जे मुख्यमंत्री देतील तो आम्ही स्वीकार करू शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी अतुल यांच्या पालकमंत्री त्याची मला कल्पना